नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 11 वाजता असते. वार गुरुवार, दिनांक 13 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, हे 100 किलोचे कांदा बाजारभाव असतात. तर चला बघू आजची आवक किती होती ते. तर आजची ट्रॅक्टरची आवक 70 होती, तसेच पिकअप आवक 31, एकूण 101 व आजची एकूण क्विंटल 1818.55 क्विंटलची आवक होती. तर शेतकरी मित्रांनो, आता सुपर कांदा बाजारभाव बघू. कमीत कमी 1000 रुपयापासून ते 1151 रुपयापर्यंत कमीत कमी सुपर कांद्याचे बाजारभाव होते, मीडियम मालाचे. तसेच आजचे सुपर कांदा बाजारभाव सरासरी लेवल 1400 रुपयापासून ते 1575 रुपयापर्यंत सुपर कांद्याची सरासरी लेवल होती, 1400 रुपयापासून ते 1575 रुपयापर्यंत. व जास्तीत जास्त बाजारभाव जे सुपरच सुपर कांदा बाजारभाव 1900 रुपयापासून ते 2002 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी 500 रुपयापासून ते 651 रुपयापर्यंत हलके मालाचे गोल्टीचे बाजारभाव होते, कमीत कमी 500 ते 651 रुपयापर्यंत. तसेच गोल्टीची सरासरी लेवल 800 रुपयापासून ते 921 रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती, 800, 850, 921 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. तसेच गोल्टीची जास्तीत जास्त बाजारभाव जे सुपर गोल्टी 1100 रुपयापासून ते 1251 रुपयापर्यंत होते. तसेच शेतकरी मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. कमीत कमी 200 रुपयापासून ते 281 रुपयापर्यंत खादची कमीत कमी बाजारभाव होते. तसेच आजची सरासरी लेवल खादची 400 रुपयापासून ते 551 रुपयापर्यंत खादचे सरासरी लेवलची बाजारभाव होते. तसेच जास्तीत जास्त जी सुपर कोरडी खाद 800 रुपयापासून ते 951 रुपयापर्यंत जास्तीत जास्त खादचा बाजारभाव होता. तर खादची सरासरी लेवल 400 ते 551 रुपयापर्यंत होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.